शेतकरी बंधूंनो नमस्कार. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे यांनी शेतकरी बांधवांसाठी Single Wheel Engine कोळपणी यंत्र डेव्हलप केले आहे. तर सोयाबीन असेल, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका, गहू, बाजरी, तसेच उडीद, बाकी जे काही पिकं असतील तुमचे सर्वच पिकांमध्ये कोळपणी खुरपणी डवरणीसाठी उपयुक्त असणारे हे आधुनिक इंजिनवर चालणारे कोळपणी यंत्र इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे यांनी आपल्यासाठी डेव्हलप केले आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की हे चालतं कसं, कुठल्या कुठल्या पिकात चालतंय, ॲव्हरेज काय आहे, वेळ किती लागतो वगैरे सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, तीन H P four stroke petrol engine मधून आपण याला बनवलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ह्याला रिकॉइलनं स्टार्ट होत आहे, रस्सी ओढून चालू करायचं आहे. हे चॉक सिस्टीम याला दिलेली आहे आणि हे एअर बबल एअर काढण्यासाठी. तर असं हे फोर स्ट्रोक पेट्रोल इंजिन आपण याला जोडलेलं आहे. रेस पाठीमाग हातात असल्यामुळे पाहिजे त्या रेसनं तुम्ही ते त्याला ऑपरेट करू शकताय. तर हे रेस जे आहे आता हे बंद चालूचं बटन आहे आणि हे रेस दाबले तुम्ही पाहिजे त्या रेसनं त्याला तुम्ही ऑपरेट करू शकता. आता शेतकरी बंधूंनो, तुमची जी साईज असेल सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, ज्या पिकात ज्या पण पद्धतीची पेरणी असेल, म्हणजे नऊ इंच असू द्या, बारा इंच, पंधरा इंच, अठरा इंच, चोवीस, प्रत्येक पिकांमध्ये तुमचं कोबी, फ्लावर, टोमॅटो, वांगी, मिरची जरी असेल त्याच्यामध्ये देखील तुम्ही हे पास लावून कोळपणी खुरपणी डवरणीचं काम करू शकता. आता पेरणी साईज जशी असेल, आता समजा तुमची बारा इंच पेरणी तर बारा इंच तुम्ही सहा इंच, सात इंच, आठ इंच, नऊ इंचचे पास तुम्ही लावू शकता. अठरा इंचाचे असेल तर बारा इंच, चौदा इंच, जसे तुम्हाला पास पाहिजे त्याच्यानुसार लहान मोठ्या पासा तुम्ही याला बनवून त्या ठिकाणी वापरता येते. तर आता हे जे कोळपणी यंत्र आहे तर याच्या माध्यमातून साधारणतः एक तासाला याला अर्धा लिटर पेट्रोल लागते आणि दोन ते अडीच तासात तुम्ही एक एकर रानाची कोळपणी या ठिकाणी करू शकता. जसं तुम्ही प्रॅक्टिस तुमची चांगली असेल त्याच्यानुसार तुम्हाला वेळ यायला कमी लागणार आहे, कारण ह्याला रेस हातामध्ये दिली पाहिजे तेवढ्या स्पीडनं तुम्ही त्याला पळवू शकता. फक्त तुमच्या जजमेंटवरती ह्या गोष्टी आहेत की तुम्ही किती वेळात एक एकर काढताय. तर शेतकरी बंधूंनो, आता <clears throat> मजुरी खर्च व काबड कष्टापासून शेतकरी बांधवांना कायमची सुटका मिळवून देण्यासाठी कोळपणी खुरपणी डवरणीचा त्याचा ताण वाचवण्यासाठी हे आधुनिक इंजिन कोळप शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी वरदान लाभलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता याची फॅब्रिकेटेड बॉडी जी आहे किंवा बांधणी जे आहे ते अतिशय मजबूत आणि हेवी क्वालिटीचे आपण केलेली आहे. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांना आणि हे आधुनिक पद्धतीने बनवल्यामुळे चालवण्यास एकदम सहज सोपे आणि हँड्स ऑन आहे सगळ्या गोष्टी, हातात रेस वगैरे असल्यामुळं चालवायला एकदम सहज आणि सोपं आहे. तर आता आपण याचं वर्किंग बघूया एकंदरीत हे चालतं कसं ते. रेस चालू करू जरा. ओके, आता हे फक्त रस्सी ओढलं की हे डायरेक्ट चालू होत आहे. रिकॉईल स्टार्टर म्हणतो आपण याला. हे करा, चॉक देऊन चालू करा, चॉक खाली करून चालू करा. हा हा कर, हा बटन माग आहे, सॉरी सॉरी याचं बटन बंद केलं आपण, बटन चालू करा. हा ओके, झालं चालू ते, ठीक आहे. तर आता याचं वर्किंग जे आहे ते आपण बघूयात.
वळवायला पण हे एकदम सहज आहे, सोपं आहे, काय म्हणजे अडचण नाही आहे तुम्हाला. डायरेक्ट जागेवर म्हणलं तरी वळवू शकता तुम्ही, पुढे मागे येऊन जसं पाहिजे तसं. इथं इथं जवळ दाखवा, जवळ जरा किती गोष्ट आहे वगैरे सगळं ते. आता शेतकरी बांधवांना समजा कोणाची उंची कमी आहे जास्त आहे तर त्याच्यानुसार हे आपल्याला ह्याला आपण मागे ऍडजस्टमेंट दिलेली आहे. या ठिकाणी हे होल आहे दोन, एक खाली पण टाकू शकता, वर पण टाकू शकता, आणि ह्याला आतमध्ये आपण एक्स्ट्रा होल दिल्यामुळे तुम्ही त्याच्यामध्ये पण लावून ते ऍडजस्ट करू शकता. आणि रेस आता ह्याला कसं आहे, वसन काढायला शेतकरी बांधवांना पुढे बंपर वरती टेकवायचे मशीन, थोडं मागणं दाखवा जरा. हे बंपर वरती असं मशीन सोडलं की पुढे उभं राहतंय आणि इथनं परत तुम्ही हे वसन काढून परत मशीन बंद करायची गरज नाही वसन काढायला, परत तुम्ही हे रेस दाबले की परत अजून पुढे चालू होतं डायरेक्ट. आता याचा जो वापर आहे बंद करायला फक्त हे बटन बंद केलं की मशीन बंद होत आहे. तुमचं सोयाबीन असेल, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका, गहू, बाजरी, टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, कोबी, फ्लावर सर्वच पिकांमध्ये तुम्ही याचा वापर त्या ठिकाणी करू शकता. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणेला प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास तुम्हाला डिलिव्हरी घरपोच त्या ठिकाणी मिळणार आहे. तर आपला जो व्हॉट्सअप क्रमांक आहे त्र्याहत्तर सत्याऐंशी दोनशे सदुसष्ट दोनशे पंचवीस, तर या क्रमांकाला तुम्ही संपर्क साधून याची संपूर्ण माहिती घरबसल्या मिळवू शकता आणि ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी देखील तुम्ही त्या ठिकाणी घरपोच मिळवू शकता. तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणेला. आणि ज्या शेतकऱ्यांना येणं शक्य आहे त्यांनी येऊन प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो पहा, स्वतः चालवून पहा, कारण इंडियन, इंडियन ॲग्रोमध्ये तुम्हाला डायरेक्ट स्वतःला डेमो दिला जातो आणि स्वतः चालवून पाहिल्यामुळे बऱ्याचशा शंका म्हणजे चालतंय की नाही, ओढतंय की नाही, किती ताकद आहे, मजबूत किती आहे, ॲव्हरेज किती आहे, सगळ्या गोष्टी तुम्ही या ठिकाणी भेट देऊन स्वतः चालवून पाहून करू शकता. अं, तर अं, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणेला भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायची असेल तर दिलेल्या स्क्रीनवर जो नंबर आहे त्याला संपर्क साधून अं, याची संपूर्ण माहिती घरबसल्या मिळवा. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी देखील तुम्हाला त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. धन्यवाद.
जय जवान जय.